जीवन चढ उतारांनी भरलेलं आहे. जीवनात असेही दिवस येतात जेव्हा गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होतात आणि असेही दिवस येतात जेव्हा काहीही तुमच्या मनाप्रमाणे होत नाही. मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वजण यश, प्रसिद्धी, नाती, प्रेम, भावना, मनाची शांतता या सगळ्यांच्या मागे ना आपण धावत असतो. पण ना या सगळ्यांचा पाठलाग करता करताना आपण कधी कधी ना सर्वात महत्त्वाची गोष्ट विसरतो, ते म्हणजे जीवनाचा आनंद घेण्याचा, मस्त राहण्याचा. जीवन ना परिपूर्ण नाही, प्रॉब्लेम्स ना नेहमीच येतील. आव्हाने जीवनाचा एक भाग आहे. तुम्ही त्या आव्हानाला ना कसा प्रतिसाद देताय, रागाने देताय, संयमाने देताय. खरं तर ना समस्या तुमची शांतता नष्ट करण्यासाठी येतात. तुम्ही त्या परिस्थितीत कसा प्रतिसाद देताय, तुम्ही त्या प्रसंगात सुद्धा मस्त राहायला शिका. त्या प्रसंगात ना शांतता नष्ट करून देण्याऐवजी ना त्यांना जाऊ द्या. कोणत्याही परिस्थितीत ना तुमचा आनंद वाया जाऊ देऊ नका. जे होणार आहे त्याला आपण थांबवू नाही शकत, पण त्या परिस्थितीत आनंदी राहा, मस्त राहा, पुढे जाण्याचे ना मार्ग शोधा, कृतज्ञ राहा. आपल्या सभोवतालच्या ना सर्व सुंदर गोष्टी विसरून ना आपण अनेकदा ना आपल्याजवळ जे नाही आहे त्यावर लक्ष केंद्रित करतो. अगदी कठीण काळात सुद्धा ना आजूबाजूला पहा. कृतज्ञ होण्यासाठी ना अनेक कारणं तुम्हाला सापडतील. ज्या क्षणी मस्त राहण्याची तुम्ही कारणे शोधाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्याकडे किती आहे. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा ना आनंद देतात आणि मस्त राहा. प्रत्येकाच्या ना जीवनामध्ये एकसारखी समस्या नाही, एकसारखी ना आव्हाने नाही. जीवन कठीण असू शकतं, परंतु फार गंभीरपणे घेऊ नका. मस्त राहण्यासाठी ना हसा, तुमच्या चुकांवर हसा, तुमच्या अपयशांवर हसा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आवडत्या लोकांसोबत हसा. प्रत्येक क्षणात आनंद आहे, प्रत्येक क्षणात तुम्ही आनंदी राहू शकता. आपल्या नियंत्रणाबाहेर गोष्टी असतात, पण ना याचा अर्थ असा नाही की तुम्हाला त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागेल. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण ठेवता तेव्हा कोणतीही गोष्ट ना तुमची शांती हिरावून घेऊ शकत नाही. आपले विचार चुकीचे असतील तर आपण दुःखी होतो. विचार कराल मस्त राहायचंय तर जीवनात मस्त राहायला शिकाल. प्रत्येकालाच वाटतं माझं जीवन परफेक्ट असलं पाहिजे तरच मी आनंदी मस्त असेल. परफेक्ट असणं म्हणजे मस्त असणं असं नाही. परफेक्शनमध्ये ना गुंतू नका. जे जीवन आहे जसं आहे त्याला स्वीकारा आणि मस्त राहा. प्रत्येक क्षण, प्रत्येक मुवमेंट एन्जॉय करा.
काही लोकांचा ना स्वभाव असतो कितीही छान असलं तरी नावं ठेवण्याचा, किंवा आपलीच माणसं असतात जी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून आपलं मन दुखवतात. तेव्हा ना स्वतःला सांगा की हे सगळे ना असेच आहेत, त्या गोष्टींचा तुम्ही ताण घेऊ नका. अशा परिस्थितीमध्ये ना आपण स्वतःबरोबर भांडत असतो, आपल्याच अंतर्मनामध्ये आपलं युद्ध चालू असतं. या जगात ना खरं तर कोणीही परफेक्ट नाही आहे आणि तुमच्या मनाप्रमाणे सगळं काही परफेक्ट होणार असं नाही. ह्या वेळेला ना स्वतःला सांगा काय फरक पडतो, काय फरक पडतो. इतरांचा विचार करण्याऐवजी ना स्वतःला बदला. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत. आपण ना एखाद्या व्यक्तीबरोबर ना जमत नाहीये, पटत नाहीये किंवा एकमेकांचे स्वभाव जुळत नाहीत. खरं तर प्रत्येकाचं ना व्यक्तिमत्व वेगवेगळं असतं. काही गोष्टींमुळे ना नात्यांमध्ये जमत नसतं, पटत नसतं. खरं तर ना एकाच नजरेने त्या परिस्थितीला बघू नका. प्रत्येक परिस्थितींच्या ना अनेक बाजू असतात. ताण घेऊ नका. त्या वेळेला ना काय फरक पडतोय असं म्हणून पुढे जा आणि मस्त राहा. ताण घेऊ नका. प्रत्येक परिस्थितीमध्ये शांत राहा. काय फरक पडतोय असं विचार करून मस्त राहा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्या जीवन प्रवासात आव्हानांची चिंता न करता आनंदाने मस्त राहून जगण्याची प्रेरणा तुम्हाला देईल. तुम्ही कधीपासून मस्त राहायला सुरुवात करताय हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.